ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं दहशतवादाविरोधात कठोर कारवाईचा स्पष्ट संदेश जगाला दिलाय. भारत आता दहशतवाद आणि आपल्या नागरिकांवरील हल्ले सहन करणारा देश राहिलेला नाही, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. ते आज नांदेड इथे शंखनाद सभेत बोलत होते.
सैकड़ों आतंकवादी हमारे हवाई हमले में तहस नहस हो गए। और भाई और बहनों, ऑपरेशन सिंदूर ने हमेशा के लिए पूरी दुनिया, न केवल पाकिस्तान, पूरी दुनिया में एक संदेश भेजा है कि भारत की सेना, भारत की जनता और भारत की सीमा, इसके साथ छेड़खानी नहीं करते, वरना नतीजे भुगतने पड़ते हैं, नतीजे भुगतने। और मोदी जी ने स्पष्ट कर दिया कि हमारे निर्दोष नागरिकों पर अगर कोई हमला करता है तो गोली का जवाब गोले से दिया जाएगा, उसको माकूल जवाब दिया जाएगा।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 2047 पर्यंत आपण विकसित देश तर बनूच, सोबतच दहशतवादाला कुठल्याही प्रकारे खपवून न घेणारा देश अशीही आपली ओळख झालेली असेल, असं ते म्हणाले. नक्षलवादाविरोधात राबवल्या जात असलेल्या ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टचीही त्यांनी प्रशंसा केली. ऑपरेशन सिंदूरनंतर काही विरोधी पक्ष नकारात्मक सूर लावत आहेत, असं सांगत त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षावरती निशाणा साधला. बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अभिमानानं मिठी मारली असती, असं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूरनंतर सशक्त भारताचं नवं रूप जगापुढे आलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. कुरापतखोर पाकिस्तानला भारतापुढे शरणागती पत्करावी लागली. संपूर्ण जग भारताचं कौतुक करत असताना काँग्रेस नेते राहुल गांधी मात्र विविध प्रश्न उपस्थित करत आहेत. जे प्रश्न पाकिस्तानला विचारायला हवेत ते प्रश्न राहुल गांधी विचारत आहेत, अशी टीका त्यांनी केली.
माझ्यासमोर प्रश्न पडतो, सगळे वेगवेगळ्या पक्षाचे लोक, सगळे भारतीय एकत्रितपणे सेनेचं आणि मोदीजींचं अभिनंदन करतायत, पण राहुल गांधी काय झालं समजत नाही. प्रश्न विचारतायत, किती विमान पडले, कसे पडले, काय पडले. म्हणजे जे प्रश्न पाकिस्ताननी विचारले पाहिजे ते विचारण्याची हिंमत पाकिस्तानची नाही, कारण त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्यामुळे ते शांत आहेत आणि ते प्रश्न राहुल गांधी विचारतायत.
ई गव्हर्नन्सवर भर दिला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार पारदर्शक पद्धतीनं चालवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी नद्या जोडण्याचं काम सुरू आहे. मार्च 26पर्यंत नक्षलवाद संपूर्णपणे संपुष्टात आणण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा करत असलेल्या प्रयत्नांना महाराष्ट्राचं संपूर्ण योगदान आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.